सणवार जे काही उत्सव असतो त्याच्या मागे, विशेष भारतीय सणांच्या मागे निसर्ग आहे, नैसर्गिकता आहे. आणि मकर संक्रांतीच्या दिनानिमित्तानंही पुन्हा निसर्ग ह्याचीच भूमिका, इतिहास याबद्दलचा घटक पाहायला मिळतो. कारण <clears throat> भारतीय सण वार उत्सव आपल्याला नेहमी नैसर्गिक बनवतात आणि असंच आजच्या दिवसाच्या निमित्तानंही आपल्याला नैसर्गिक भाव देतात आहे. आजच्या दिवसाच्या निमित्ताने मकर संक्रांती म्हणून आपण सगळ्यांना शुभेच्छा देतो. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असंही बोलतो. यातून दोन चार गोष्टी शिकायला मिळतात, ते म्हणजे सणवार उत्सव आपल्याला पुन्हा एक बार नैसर्गिक बनण्याची संधी देत असतात. तुम्ही आहात त्याच्यामध्ये पुन्हा अजून नैसर्गिक बना. नैसर्गिकचा अर्थ काय असतो, जे आपण मागे चर्चा केली होती अनेक वेळा, निसर्ग द्यायला शिकवतो, घ्यायला नाही. निसर्ग त्याग शिकवतो, निसर्ग निस्वार्थता शिकवतो, निसर्ग सहवास सहकार्य शिकवतो. निसर्ग आपल्यामध्ये सगळ्यांच्या माध्यमातून एक गोडवा सगळ्यांच्या बाबतीत सहसंबंध निर्माण करण्यास सुचवतो. हेच गुण, हेच विचार, हेच नम्रता, हेच नतमस्तकता आपल्याला शिकवते की आपणही इतरांप्रती प्रेमाने वागणे, सहकार्याने वागणे आणि माणसाला पुन्हा माणूस बनण्याची पुन्हा एकदा संधी देत असते. आपण नेहमी चुका करत असतो, पण चुका करतोय असं आपण मानत नसतो, पण चूक करत असतो, काहीतरी चुका होत असतात आणि या चुकातून आपण सुधारणे आणि पुन्हा एक बार नव्याने सुरुवात करणे ह्याची एक संधी आपल्याला या सणवाराच्या निमित्ताने मिळत असते. मग आपले कोणतेही नातेसंबंध असो, कोणतेही काम असो, कोणतेही स्वभाव असो, आपले कोणते विचार असो, ते पुन्हा नव्याने सुधारले पाहिजे आणि आपण आपल्या चुका ॲक्सेप्ट केल्या पाहिजे. यालाच आपण नम्रता म्हणतो, ते स्वीकार करण्याची आहे. पण हे भाव आपल्याला तेव्हा येतो जेव्हा त्या सणवाराला आपण समजून घेतो आणि आपण स्वतःमध्ये काही गोष्टी बदलाची सुरुवात करतो. अन्यथा असाच 1 डिसेंबर, 1 जानेवारी हे येतात जातात आणि असेच बदलत राहतात. पण जेव्हा आपण याच्यातून काही शिकतो आणि बदलतो तेव्हा खऱ्या अर्थाने त्याचे अर्थव्याख्या आपल्याला रुजवायला संधी मिळते असंच म्हणायला हरकत नसते. आणि मकर संक्रांती आपल्याला पुन्हा याच गुणांचं विशेष भाव देते. शेवटी आजच्या दिवसाच्या निमित्ताने इतिहास आपल्या सगळ्याला माहितीच आहे. मकर संक्रांत आजच्या दिवसाचं भौगोलिक कारण काय आहे, पण त्याच्यातून मी समजून घेतो ते म्हणजे एक माणूस म्हणून आपल्या सगळ्याला या माध्यमातून शिकण्याची, सुधारण्याची विशेष संधी कशी मिळते. कारण शेवटी पुन्हा प्रत्येकाला एक माणूस म्हणून जगताना, आपला स्वतःचा व्यक्तिमत्वाचा विकास करताना, भावी जीवनाकडे बघताना आपण आजच्या दिवसाच्या निमित्तानं काही गोष्टीची नव्याने सुरुवात करत असतो. तर खऱ्या अर्थाने सणवार जगलोय असं म्हणायला वाव राहतो. हल्ली असा प्रकार आपल्याला होताना दिसत नाही की आपण सणवाराच्या निमित्ताने कुणाला जाऊन भेटलोय, त्यांना शुभेच्छा दिलेत, असं होत नाही. 10-15 वर्षापूर्वी तुम्हालाही आठवतंय, तुम्ही शाळेत असताना, घरी असताना वगैरे घरच्या लोकांना तुम्ही भेटून शेजारच्या लोकांना, पाहुण्यांना तिळगुळ देत होते, भेटायला जात होते. भेटायला गेल्यानंतर भेटणाऱ्यांनाही आनंद होत होता आणि तुम्हालाही भेटायला गेल्याचा आनंद होत होता. आता तुम्ही गेल्याचा आनंद कुणालाही होत नाही, त्यामुळे तुम्हालाही असं कुणाला भेटायला जावं असं वाटत नाही. दुसरी गोष्ट, आपल्याकडे एवढा वेळ राहिला नाही असंही आपल्याला वाटतं. आपण काही काम करत नाही पण तरी वाटतं आपल्याला आहे. म्हणून आपण आता भेटायला जाण्याच्या ऐवजी फोन करतो. हे फोन करायचा प्रकार 2-4 वर्षापूर्वीपर्यंत होता. आता कोणी फोनही करत नाही. आता आपण मेसेज करतो. मेसेज कोणी वाचत नाही म्हणून आपण आता ते फॉरवर्ड करतो आणि फॉरवर्ड केलेलं आपल्याला पाठवलं हे आपल्याला माहिती असल्यामुळे आपण काही वाचत पण नसतो. आता त्यामुळे वास्तवात भेटण्याचं काही राहिलंच नाही, वास्तवात आवाज ऐकण्याचंही राहिलं नाही आणि चार शब्द लिहायची पद्धत होती ती लिहायची पद्धत संपलेली आहे. त्यामुळे आता आपण एकमेकांसोबत कसे फुगवट्याचे खोटे जीवन जगतोय हे आपल्यालाही समजतं, कारण आपल्यालाही कोणी फोन केलेलं नसतं आणि आपल्यालाही कोणी भेटायला आलेलं नसतं. आणि आपण नेहमी हे सांगत असतो की मला त्यांनी फोन नाही केला मग मी का त्यांना फोन करू, त्यांनी मला मेसेज नाही केला मग मी त्यांना मेसेज कशाला करू. पण समोरचा तेच म्हणत असतो, सकाळपासून वाट बघत होतो, संध्याकाळपर्यंत फोन मेसेज नाही केला म्हणून मी पण नाही केला. आणि या माध्यमातून हो तुम्हाला समजलेला अर्थ मला समजला आहे, पण आपण एवढ्या एकाच अर्थाभोवती फिरत असतो, त्यामुळे मग आपलं जग अजून संकुचित होत असतं की आपल्याला कुणाचा फोन आणि कुणाचा मेसेज यायला पाहिजे असं वाटतं. पण जग दुनिया एक व्यक्तिमत्वाची तुमची एवढ्यापुरतीच मर्यादित नाही, त्याच्या पलीकडेही जग आणि विश्व या माध्यमातून त्याच्याकडे पाहावं लागतो. सांगण्याचा एकूणच अर्थ एवढाच होता या निमित्ताने, तुमच्याकडे नॉलेज, ज्ञान आणि इन्फॉर्मेशन, माहिती किती आहे यापेक्षाही आज जग तुमचं व्यक्तिमत्व, स्वभाव कसा आहे याला पहिली प्रायोरिटी देत असते. कारण आज दुनियाभरचे ज्ञानी लोक आजूबाजूला उपलब्ध आहेत, पण त्यांचं कॅरेक्टर, व्यक्तिमत्व मात्र तेवढं त्यांच्या रचनेत बसत नाही, म्हणून ते इंटरव्ह्यूमध्ये बाजूला सारताना दिसतात, तर कधी कामासाठी, जॉबसाठी पण सारताना बाजूला दिसतात आहे. म्हणून ऑलवेज फर्स्ट प्रायोरिटी व्यक्तिमत्वाला ठेवा. आणि ते व्यक्तिमत्व अशा छोट्या मोठ्या गुणातून येत असतं. आपण कुठे नम्रपणे वागतो, कुणाशी आपण कसा संवाद साधतो, आपण कसे प्रामाणिक आहोत, आपण कसे कर्तव्यनिष्ठ आहोत, आपण कसे कमिटेड आहोत, ह्या सगळ्या गोष्टीतून ते प्रदर्शित होत असतं. आणि व्यक्तिमत्वाच्या खालोखाल येत असतं ते ज्ञान, अज्ञानाच्या खालोखाल येत असतं ते म्हणजे माहिती. आणि यावरच आपल्या व्यक्तिमत्वाची पूर्ण रचना उभा राहिलेली असते. आणि हे आपल्या यशाचं, आपल्या व्यक्तिमत्वाचा एक अविभाज्य भाग असतो. अशा गोष्टीच्या माध्यमातून आपला सणवार उत्सव साजरा होत असतो. कारण शेवटी सणवार म्हणलं की दोन गोष्टी शिकण्याच्या असतात आणि ते शिकवण्याचा एक भाग म्हणून मी दोन शब्द तुम्हाला सांगत होतो. हे आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करा, कारण माणसं गोड खाल्ल्यामुळे गोड होत नसतात हे आपल्याला माहिती आहे. आणि गोड बनण्यासाठी खूप कठोर परिश्रम करावे लागतात, खूप मोठा त्यागही करावा लागतो, विशेष प्रयत्न करावे लागतात, प्रतिज्ञा करावी लागते, प्रतीक्षा करावी लागते, तेव्हा माणसांमध्ये गोडवा येतो. तो गोडवा आपल्याला आपल्या गुरूंमध्ये दिसतो, जे 40, 50, 60 वर्ष मोठी प्रतिज्ञा केल्यानंतर, मोठ्या प्रतीक्षेनंतर त्यांच्याकडं ती ज्ञान, शिक्षा, अनुभव आलेला असतो. आणि त्यांच्या बोलण्यात, वाणीमध्ये, वागण्यामध्ये आपल्याला ते गोडवा दिसतो. म्हणजे त्यांच्याकडे बघूनच असं वाटतं की हे किती व्यक्ती शांत आहेत आणि ते किती प्रसन्न बोलतात. त्यांच्या बोलण्यातूनच आपल्याला असं वाटतं की एक कुण्यातरी देवस्थानाच्या ठिकाणी आपण पोहोचलोय असं त्या व्यक्तींकडे बघून वाटतं. तेव्हा खऱ्या अर्थानं तिथं गोडवा आहे असं म्हणता येतं. आणि असा गोडवा सगळ्याच माणसांमध्ये असेल तर खऱ्या अर्थाने माणसं माणुसकीप्रमाणे वागायला लागलेत आणि आपल्याला सगळ्याच माध्यमातून आनंद मिळतोय असं वाटायला लागतं. पण ही सगळी गोष्ट आपण समोरच्या व्यक्तीत असायला हवी असं म्हणतो, पण ही गोष्ट सगळी आपल्या स्वतःपासून यावी लागते, आपल्या स्वतःमध्ये यावी लागते, then तो गोडवा याला वेळ लागत नाही. पण हेच विशेष वैशिष्ट्य आहे जे आपल्याला स्वीकार करणं आणि तसं अंमलात आणणं गरजेचं आहे. शेवटी <clears throat> सणवार उत्सव गोड खायला पाहिजे. आपण आता खाऊन झालेलं आहे, आता आपण गोड बनण्याचा प्रयत्न करावा आपल्या शासनासाठी, आपल्या लोकांसाठी, चांगली पोस्ट घेऊन आपल्या घरच्यांसाठी. हेच संक्रांतीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना शुभेच्छा आहेत.